पद्मा मॅडम, आपण प्रभाग तेरा मधून अ, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नेमके कोणत्या मुद्द्यांना घेऊन आपण या चुनावात?
नमस्कार, जय भीम, जय सेवा, रामराम. मी पद्मा मनोज उईके, अनुसूचित जमाती ब, अं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची उमेदवारी केलेली आहे. मी माझ्या चुनाव चिन्ह आहे पंजा.
कोणकोणत्या चुनावी मुद्द्यांना घेऊन आपण या अ, चुनावात उतरले आहात?
मला माझ्या वस्त्यांचं म्हणजे वस्त्यांमध्ये आमच्या ज्या वस्त्या आहे, माझा जो प्रभाग आहे त्या प्रभागमध्ये माझ्या ज्या वस्त्या आहेत त्याच्यामध्ये मला पाणीचं बिल खूप जास्त येते, घर टॅक्स खूप येतात, आणखी साफसफाई खूप कमी अ, प्रमाण नाहीच आहे, म्हणजे कामं नाही केलेलं आहे. करोना पिरियडमध्ये पण कोणीच धावलेलं नाही आमच्या वस्त्यांमध्ये. तर मला त्याच्यासाठी अ, स्वतःहून कामं करायचं आहे त्यांच्यासाठी, त्यांना खूप म्हणजे मला मला म्हणजे सम- अ, स- हे करायचं त्यांना, त्यांच्यासाठी खूप कामं करायचे आहे. अ, पाण्याचं बिल स्वस्त नाहीचं टॅक्स रसीद आपलं आहे, अ, रोजगार मुलांना मिळायला पाहिजे. इथे मालकी झोपडपट्टीचे जे आहे, आपल्या जे मालकीचे घर आहे, पट्टे वाटप करतो म्हणते, ते फ्रीमध्ये पट्टे वाटप करायला करायचे आम्हाला. की आम- आणि महिलांची महिलांसाठी आरक्षणचं काम, जे महिलांवर आता खूप अत्याचार होत आहे त्याच्या विरुद्ध लढाई लढायची आहे मला. आणखी मला जसं म्हणजे असं म्हणायचं की केव्हा मला माहीत जर पडलं एवढंसं पण गोष्टी कोणत्या मुलीवर अत्याचार झाला, मी त्यांच्या फोनची वाट नाही पाहिजे. मी स्वतःहून त्यांच्याजवळ जाऊन मी त्यांना न्याय द्यायचं काम करेन, मी त्यांच्यासाठी लढील. मी एवढं सांगतो तुम्हाला महिलांसाठी. आणि महिलांनी मला रात्र बेरात्री दिवस केव्हा पण फोन केला तर मी त्यांच्यासाठी पाच मिनिटात उपस्थित राहीन त्यांच्याजवळ.
महिला सशक्तीकरणासाठी आपले खूप छान प्लान आहे, पण महिला स्वयंरोजगारासाठी काय आपले विशेष यावर अ, लक्ष आहे?
बरोबर, हे बरोबर म्हटलं तुम्ही. महिलांना रोजगार द्यायचा खूप प्रयत्न करेल मी. अं, कुठ- कुठलं पण उद्योजक काम करेल मी. अं, बालक्रीडा आपला महिला बाल विद्या मंडळ राहते कॉर्पोरेशनमध्ये, जर मी जिंकली तर त्या तिथून मी त्यांच्यासाठी फंड आणणं, बचत गटला फंडिंग करणं, त्यांना कामं मिळवून देणं हे करेल. आणि मी कबड्डी प्लेअर आहे, मराठा लॉन्सरची नॅशनल लेवलची आहे. तर मला असं वाटतं की जास्तीत जास्त मुली प्लेअर बनायला पाहिजे, छान शिकायला पाहिजे आणि प्लेअर कोट्यामध्ये त्यांना नोकरी लागायला पाहिजे. हे माझी खूप इच्छा आहे मुला मुलींसाठी.
महिलांसाठी आणि मुलांसाठी, लहान मुलांसाठी खूप योजना अ, मनपाद्वारा ऑलरेडी आहेत, पण त्याचा पूर्णपणे फायदा महिलांना आणि मुलांना मिळत नाही.
हा. हो.
त्यासाठी आपलं काय?
नाही, बरोबर म्हटलं तुम्ही. ते मी काय करणार आहे, जर मी जिंकली, जे आपले फंडिंग असतात महिलांसाठी मुलांसाठी ते मी त्यांच्यापर्यंत पोहोचून देईल, हे मा- मी वादा करते त्यांच्याबरोबर.
खूप वर्षापासून इथे पट्टे वाटप पट्टे वाटप हा मुद्दा सुरू आहे, पण कधीतरी पट्टे वाटप होतील का?
मी नगरसेविका झाली तर मी ह्या हा पूर्ण प्रयत्न करील की यांना पट्टे वाटप व्हायलाच पाहिजे.
तसेच आरोग्याचा जर आपण प्रश्न घेतला तर इथे पाहायला गेलं तर सीवरचा हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
यावर आपलं काय?
नाही, सिवरचं मी म्हणजे मी दिवस रात्र माझ्या प्रभागात कामं करेल. सिवरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. अ, साफसफाईवर दक्ष- सगळ्यात जास्त लक्ष ठेवील मी. आणखी आ- आरोग्याचा पण मी विचार करेन. अ, आपले दवाखाने, त्यांच्याकडे लक्ष देणं, घरोघरी थोडं तपासण्या, हे मी करेल माझ्या वस्त्यांसाठी.
मॅनिफेस्टोमध्ये तुम्ही सांगितलं आहे की हरित नागपूर बनवण्याचं तुमचं लक्ष आहे, ती घोषणा तुम्ही केलेली आहे. ते कशा प्रकारे तुम्ही करून आणाल, घडवून आणाल?
अ, वृक्षारोपण करणं, झाडे लावणं, ते कामं करेल.
झाडे, हा. पण बीजेपी तर कापत आहे.
हो, बीजेपी तर कापत आहे ते, अ, हे तर बरोबर मुद्दा घेतला तुम्ही. बीजेपी कापत आहे, पण आम्ही लावू ना. काँग्रेसला हा हा?
त्यांना विरोध कसा करणार? विरोध का बरं नाही करणार?
त्यांना विरोध करेल ना मी.
ठीक आहे, आपल्या प्रभागाच्या मतदार बंधूंना काय मोलाचा संदेश आपण देऊ?
फक्त मी नमस्कार करून माझ्या प्रभागाच्या लोकांना सांगते आहे की माझ्याजवळ धन शक्ती नाही आहे, पण तुम्ही मला जनशक्ती दिली आणि जनशक्ती मिळाली म्हणजे मी विजयी झाली. फक्त मला एवढं म्हणणं आहे की मला जनशक्ती द्या, माझ्याजवळ धनशक्ती नाही आहे. बस एवढंच बोलते मी माझ्या प्रभागाच्या लोकांना.